नमस्कार मंडळी, आज गौरी आवाहन आहे. गौरी आवाहन आम्ही कशा पद्धतीत गौरी आवाहन करतो त्याच्याबद्दल मी थोडक्यात माहिती देणार आहे. तर मंडळी, प्रथम 5 रोपं जमा करायची. 5 रोपं कोणती? तिरडा, तुळस, आगाडा, हळदीचा रोप आणि भाजीचा रोप, अशी 5 रोपं जमा करायची. ती गोळा करून विहिरीवरती घेऊन जायची. विहिरीवरती गेल्यानंतर ती तिथे सारवण, विहिरीच्या बाजूला सारवण करायचं. सारवण केल्यानंतर रांगोळी घालायची. रांगोळी घातल्यानंतर ती 5 रोपं ठेवायची. 5 रोपं ठेवल्यानंतर त्याची पूजा करायची, नैवेद्य ठेवायचा, विडा ठेवायचा आणि त्याची पूजा करायची. निरंजन लावून वगैरे पूजा करायची. पूजा केल्यानंतर विहिरीचं पाणी घ्यायचं. पाणी घेतल्यानंतर ते तांब्यामध्ये ओतायचं. तांब्यामध्ये पाणी ओतल्यानंतर त्याच्यामध्ये 5 दगड ठेवायचे. 5 दगड ठेवल्यानंतर ती रोपं त्या तांब्यामध्ये घ्यायची. तांब्यामध्ये घेतल्यानंतर ती पूजा अर्चा वगैरे झालेली असते. पूजा अर्चा झाली, तांब्या घ्यायचा. जी स्त्री गौरी आवाहन म्हणजे गौरी घरी घेऊन येणार आहे त्या स्त्रीने तोंडामध्ये विहिरीचं पाणी घ्यायचं. विहिरीचं पाणी, ते तोंडातलं पाणी तोंडात ठेवून गौरी घेऊन यायची आहे आणि ते न बोलता यायचं आहे. आणि ती गौरी स्थानापन्न आपल्या घरी झाल्यानंतर ते बाहेर पाणी फेकायचं आहे तोंडातलं. तर अशा पद्धतीने गौरी वाजत गाजत गौरी घरी आणल्या जातात. त्यानंतर गौरी लक्ष्मीच्या पावलाने घरामध्ये प्रवेश करते. देवघरात स्थानापन्न होते. स्थानापन्न झाल्यानंतर तिची पूजा अर्चा केली जाते. अशी थोडक्यात माहिती मी आपल्याला गौरी आवाहन सांगितलेलं आहे. नमस्कार मंडळी, Aamcha kokan या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज गौरी आवाहन आहे आणि आता आम्ही गौरी आणण्यासाठी विहिरीवरती चाललो आहे. कशा पद्धती पारंपरिक पद्धतीने गौरी आवाहन केला जातं ते मी आज आपल्याला दाखवतो आहे. आता आम्ही गौर आणण्यासाठी विहिरीवरती निघालो आहे. 5 रोपं घेतली आहेत सोबत. समोरच इथे विहीर आहे पाठीमागे आमच्या. आता इथे सारवून रांगोळी काढलेली आहे आणि आता 5 रोपांची मांडणी करते आहे. हे आपण 5 रोपं बघू शकता. सारवलेलं आहे खाली, त्याच्यानंतर रांगोळी काढलेली आहे आणि ही 5 रोपांची मांडणी केलेली आहे.
तर आता नैवेद्य ठेवलेला आहे, आपण बघू शकता नैवेद्य आहे, एक फळ ठेवलेलं आहे, विडा ठेवलेला आहे, निरंजन अगरबत्ती लावलेली आहे आणि आता रोपांची पूजा करते. अशा पद्धतीत पारंपरिक पद्धतीने गौरी आवाहन केले जाते, ते आपण हे पाहू शकता. आता विहिरीवरती पूजा चाललेली आहे. प्रथम सारवून घेतलं, त्यानंतर रांगोळी काढली, 5 रोपांची मांडणी केली, त्यानंतर विडा ठेवला, निरंजन लावलं, नैवेद्य गुळाचा ठेवला, एक फळ ठेवला आहे, धूप अगरबत्ती सर्व मांडणी करून त्यानंतर पूजा करण्यात आली. कारण आपल्या पारंपरिक पद्धती ज्या असतात त्या जोपासल्या गेल्या पाहिजेत आणि यासाठीच हा व्हिडिओ आहे. हे 5 दगड घेतले जातात, हे आता धुवून घेतलेले आहेत. ठेवणार, तांब्या धुवून घेतला, तांब्यामध्ये 5 दगड ठेवले आहेत. आता हे विहिरीचं पाणी काढून आता हे विहिरीचं पाणी काढते आणि ते तांब्यामध्ये पाणी ओतलं जाणार. हे पाहू शकता आपण, तांब्यामध्ये 5 दगड ठेवले आहेत, त्याच्यामध्ये पाणी ओतलं आहे. हळद कुंकू घालून रोपांची पूजा केली गेली आहे. आता ही 5ही रोपं तांब्यामध्ये ठेवायची आहेत. तांब्यामध्ये हळद कुंकू घातलेलं आहे आणि आता ही 5 रोपं ठेवणार. तामानामध्ये विडा नैवेद्य वगैरे घेणार. गौरीला रुमालाने सजवलं गेलं आहे. अशा पद्धतीने सन्मानपूर्वक आता तिचे आवाहन होणार.
आता पूजा झालेली आहे विहिरीवरची. आता तोंडात पाणी घेतलेलं आहे. तोंडात न बोलता गौरी आवाहन केलं जातं. गौरीची स्थापना झाल्यानंतर ते तोंडातील पाणी तोंडातून बाहेर फेकलं जातं. वाजत गाजत गौरी घरी आणल्या जातात. आणि गौरी घरात येणार आहे. आमच्या वास्तूमध्ये गौरी मातेचं स्वागतच आहे. अशा पद्धतीत लक्ष्मीच्या पावलाने देवघरात आलेले आहेत. आमच्या वास्तूमध्ये गौरी मातेचं आवाहन झालेलं आहे, आगमन झालेलं आहे. आता तिची स्थापना होणार. आता गौरी स्थानापन्न झालेले आहेत देवघरामध्ये. बाजूला गणपती बाप्पा बसलेले आहेत. आता अशा पद्धतीने गौरी मातेची पूजा चाललेली आहे.
आता अशा प्रकारे आमच्या घरी गौरी मातेचं आगमन झालेलं आहे, आवाहन झालं आणि आता स्थानापन्न होऊन पूजा अर्चा वगैरे झालेली आहे. आणि रात्री नैवेद्य भाकरी आणि भाजीचा, जास्त करून भाजी शेगलाची दाखवतात, नैवेद्य भाकरीचा आणि भाजीचा अर्पण केला जाईल. अशा प्रकारे गौरी आवाहन करण्यात आलं आहे. आणि आमचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.